नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Rationing विभाग हे कायम चर्चेत राहिले. कधीच या विभागात कामे वेळेत न होत असण्याच्या अनेक लोकांनी तक्रारी केल्या, मात्र यावर निर्बंध लावले जात नाहीयेत. येथील अधिकारी सुस्त असल्याचे बोलले जात आहे. चिरीमिरी घेऊनही दोन दोन महिने कामे प्रलंबित राहतात. या विभागाला खमक्या अधिकाऱ्याची गरज असल्याचे देखील बोलले जात आहे. यांना तक्रारीही कानावर जातात, मात्र अधिकारी काहीही ऐकेनात. या विभागाला खमके अधिकारी असणे गरजेचं आहे. दिवसभर थांबूनही लोकांची कामे होत नाहीत. खरं तर या कामांना एक तास वेळ लागतो, ते काम दोन दोन महिने का होत नाही? वशिला लावणारे फंटर मात्र एक तासात कामे करून घेऊन जातात, मग सर्वसामान्य लोकांची कामे का होत नाहीत? सर्व्हर चालत नाही, लाईट नाही अशी वेगवेगळी कारणे लावली जातात. नेमके यामागचे कारण काय? कागदावर वजन वाढले की तेच काम एका तासात कसे होते, असा प्रश्न तालुक्यातून विचारला जात आहे. Bureau report, 7 Star News.